ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एकनाथ शिंदे भाजपमध्ये जाणार, संजय राऊत यांचा खळबळजनक दावा. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद घेणार की पक्ष हे विचारलं तर ते मुख्यमंत्री पद घेतील. उद्या भाजपने एकनाथ शिंदेंना भाजपात पक्ष विलीन करायला लावला आणि त्या मोबदल्यात मुख्यमंत्री पद दिलं तर एकनाथ शिंदे हे लगेच भाजपमध्ये जातील, असं खळबळजनक विधान संजय राऊत यांनी केलं. खासदार संजय राऊत हे साम टीव्हीच्या ब्लॅक अँड व्हाईट या कार्यक्रमात दिलेल्या मुलाखतीत बोलत होते. यावेळी त्यांनी शिवसेना सोडून भाजपसोबत जाणाऱ्या शिंदे गटावर मोठा हल्लाबोल केला. शिंदे गटाचे नेते आणि खुद्द एकनाथ शिंदे हे हिंदुत्व आणि संजय राऊत यांच्यावर वारंवार टीका करतात. त्यावरून संजय राऊत यांना ब्लॅक अँड व्हाईट या कार्यक्रमात प्रश्न करण्यात आला. त्याला उत्तर देताना संजय राऊत यांनी खळबळजनक विधान केलं. एकनाथ शिंदे भाजपमध्ये जाणार, संजय राऊत यांचं वक्तव्य. शिंदे गट आणि एकनाथ शिंदे हे बाडगे आहेत. बाडगे हे नेहमी मोठ्याने बाग देतात. मी जिथे आहे तिथे मोठ्याने बाग देतो, मीच कट्टर आहे असं म्हणतात. शिंदे गटाकडून तशीच बतावणी केली जाते. एकनाथ शिंदे यांचा गट हा भाजपमध्ये विलीन झालाय. त्यांची विधाने त्याच पद्धतीची केली जात आहेत. बाळासाहेब ठाकरे आणि भाजपसोबत युती केली होती, त्यांनी पक्ष विलीन केला नव्हता. पण एकनाथ शिंदे आणि मंत्रिमंडळातील त्यांचे सहकारी आहेत ते जवळपास भाजपमध्ये विलीन झाले होते. जर एकनाथ शिंदेंना भाजपमध्ये ऑफर दिली की आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री पद देतो पण तुम्ही भाजपमध्ये सामील व्हा, तर ते एका मिनिटाचा विचार न करता भाजपमध्ये सामील होतील. पण ते असं म्हणणार नाहीत की शिवसेना हे नाव मला अमित शहा यांनी दिले, त्या नावाला मी जागतो, ते जरी चोरीचं नाव असलं तरी मी माझी शिवसेना टिकवेन असं ते शिंदे म्हणणार नाहीत. ते लागलीच भाजपमध्ये जातील, कारण त्यांना पद महत्त्वाचं आहे. आधी मुख्यमंत्री पद, नंतर शिवसेना पक्षाचा ते विचार करतील, असं विधान संजय राऊत यांनी केलं. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.